सीताराम.
हनुमान, सीताराम हनुमान, सीताराम हनुमान, सीताराम हनुमान,
सीताराम
हनुमान, सीताराम हनुमान, सीताराम हनुमान, सीताराम हनुमान.
हिंदूनो <clears throat> करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो वाचवा धर्माला. अधर्मी असुराने हिंदू संपविला. अधर्मी असुराने हिंदू संपविला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो वाचवा धर्मा. हिंदू असोणी धर्म टाकिला. हिंदू असोणी धर्म टाकिला, महत्व देती हिरव्याला. हिंदू असोणी धर्म टाकिला, महत्व देती हिरव्याला. मतासाठी धर्म बदलला, मतासाठी धर्म बदलला, सनातनाचा नाश केला, सनातनाचा नाश केला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी. हिंदू म्हणावे तर, हिंदू म्हणावे तर खाती गोमांसाला. हिंदू म्हणावे तर खाती गोमांसाला. जिहादी म्हणावे तर कुंकू स्त्रियांच्या कपाळाला. जिहादी म्हणावे तर कुंकू स्त्रियांच्या कपाळाला. काय म्हणावे ते कळेना हो, व्हावे जागृत धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो
करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला.
हिंदूनो
करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला.
तीन असुर एक झाले, त्यांनी चंग बांधिला. तीन असुर एक झाले, त्यांनी चंग, बोल नका मध्ये, त्यांनी चंग बांधिला. भगवा झेंडा नष्ट करुणी हिरवा फडकविण्याला. भगवा झेंडा नष्ट करुणी हिरवा फडकविण्याला. हिंदूनो करा रे एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्मा. हिंदूनो करा एकी वाचवा. तीन असुर जर विजयी झाले, हिरवे करतील देशाला. तीन असुर जर विजयी झाले, हिरवे करतील देशाला. मग होईल तुमची सुनता, काय कराल कर्माला. मग होईल तुमची सुनता, काय कराल कर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्मा. हिंदूनो करा एकी. आज फार महत्व आहे हिंदू संघटित होण्याला. आज फार महत्व आहे हिंदू संघटित होण्याला. मठ मंदिर देवी देवता धर्मरक्षणाला. मठ मंदिर देवी देवता धर्मरक्षणाला. रावण कुंभकर्ण कंस एक झाले धर्म बुडविण्याला.
रावण, कुंभकर्ण, कंस एक झाले धर्म बुडविण्याला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो करा, हिंदूनो. आला रे आला, काळ आला, जागा नाही लपण्याला. आला रे आला, काळ आला, जागा नाही लपण्याला. देव धर्म सर्व संपतील, पळून नेतील स्त्रियाला. देव धर्म सर्व संपतील, पळून नेतील स्त्रियाला. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. हिंदूनो, हिंदूनो करा एकी वाचवा. हिंदूनो करा एकी वाचवा धर्माला. देव भयानक धोका निर्माण झाला हिंदुत्वाला. भयानक धोका निर्माण झाला हिंदुत्वाला. हिंदुत्व संपले, निंदिती रामकृष्णाला. हिंदुत्व संपले, निंदिती दुष्ट रामकृष्णाला. हिंदूनो करा एकी, हिंदूनो, हिंदूनो करा एकी वाचवा. हिंदूनो करा एकी वाचवा. तुमच्या मतांची किंमत कांदे बटाटे समजू नका. तुमच्या मताची किंमत कांदे बटाटे समजू नका. तुमच्या मताला फार महत्त्व आहे हे कधीच विसरू नका. तुमच्या मताला फार महत्त्व आहे हे कधीच विसरू नका. जर मत द्याल त्रिकुट उमेदवाराला, जर मत द्याल त्रिकुट उमेदवाराला, तर होईल खाटकाच्या हाती बकऱ्याने सुरा दिला. तर होईल खाटकाच्या हाती बकऱ्याने सुरा दिला. हिंदूनो करा एकी, हिंदूनो, हिंदूनो करा एकी, हिंदूनो, हिंदूनो जागा, संविधान, लोकशाही, धर्मरक्षणाला. हिंदूनो जागा, संविधान, लोकशाही, धर्मरक्षणाला. आपापसातील द्वेष टाका, आपापसातील द्वेष टाका, वाचवा वाचवा रे हिंदू धर्माला, वाचवा वाचवा रे हिंदू धर्माला. हिंदूनो करा एकी,
वाचवा धर्माला.
हिंदूनो,
करा एकी, वाचवा धर्माला.
हिंदूनो करा एकी,
वाचवा धर्माला.
हिंदूनो.
करा एकी, वाचवा धर्माला.
तीन असुर जिंकले तर सत्ता जाईल जिहादीला. तीन असुर जिंकले तर सत्ता जाईल जिहादीला. मग जगणे मुश्किल होईल हिंदू धर्मियाला. मग जगणे मुश्किल होईल हिंदू धर्मियाला. हिंदूनो करा एकी, वाचवा.
हिंदूनो करा एकी, वाचवा धर्माला.
हिंदू
करा एकी, वाचवा धर्माला.
हिंदूनो करा
एकी, वाचवा धर्माला.
हिंदूनो
करा एकी, वाचवा धर्माला.
जागे व्हा, एक व्हा हिंदूनो, काळ जवळ आला. जागे व्हा, एक व्हा हिंदूनो, काळ. तुम्ही हिंदू असाल तर ना, नसाल तर मग काय तुम्हाला त्याची काळजी नाही. जागे व्हा, एक व्हा हिंदूनो, काळ जवळ आला.
विनंती करतो वाचवा बद्रीनाथ कानिफनाथाला. विनंती करतो वाचवा बद्रीनाथ कानिफनाथाला. हिंदूनो करा एकी, हिंदूनो करा एकी, वाचवा वाचवा रे धर्माला. हिंदूनो करा एकी, वाचवा वाचवा रे धर्माला. हिंदूनो करा एकी, वाचवा वाचवा रे धर्माला. धर्म की, धर्म की, अधर्माचा, अधर्माचा. जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग हरी. पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ
भगवान की जय. श्री सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री सिद्धेश्वर भगवान की जय. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. सीताकांत स्मरण जय जय राम. श्री रामचंद्र भगवान की जय. श्री हनुमान जी महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की
भारत माता की जय.
ज्याला मनापासून.